चला चला, आमची ॲम्ब्युलन्स आली, आमची रुग्णवाहिका आली.
अरे अरे, सावकाश सावकाश. किती हा आनंद आणि किती हा जल्लोष. खरंच हे निरागस प्रेम, उत्साह पाहून मी अगदी भारावून गेले. या गावातील लहान थोर मंडळींच्या चेहऱ्यावरील तो आनंद, उत्साह पाहून खूप आनंद झाला. तुम्ही सारे आतुरतेने माझी वाट पाहत होतात ना? मी आता आली आहे. माझ्यासाठी या गावातील युवकांनी, ग्रामस्थांनी तळमळीने केलेली धडपड, मेहनत आणि सामाजिक बांधिलकी जपत सर्वांचे मिळालेले मोलाचे सहकार्य पाहून या माडखोल गावचे ग्रामदैवत आई पावणाई आणि गणेशाच्या साक्षीने मी माझे जीवन रुग्णसेवेसाठी समर्पित करीत आहे.
मग तू सगळ्यांची मदत करणार ना?
अपघात असो किंवा कोणतीही वैद्यकीय आपत्कालीन परिस्थिती, मी नेहमीच मदतीसाठी तयार असते. लोकांना वेळेवर रुग्णालयात पोहोचवणे हे माझे ध्येय आहे. माझ्यासाठी प्रत्येक रुग्ण महत्त्वाचा असतो, म्हणून मला रुग्णवाहिका, ॲम्ब्युलन्स, जीवनदायिनी असेही म्हणतात.
तुझे नाव उलटे का लिहितात?
अरे, रुग्ण जीवन मरणाच्या दारात असताना त्या सोनेरी घटका रुग्णवाहिकेचे महत्त्व प्रत्येकाला जाणवून देतात. प्रत्येकाचा जीवन प्रवास हा जन्मापासून मृत्यूकडे असतो, तर रुग्णवाहिकेतील रुग्णाचा प्रवास हा मृत्यूकडून जगण्याकडे असतो. माझ्यासाठी प्रत्येक दिवस आव्हान असतो. कधी अपघातग्रस्त लोकांना घेऊन जावे लागते, तर कधी हृदयविकाराच्या रुग्णाला, कधी कधी एखाद्या महिलेला प्रसूतीसाठी घेऊन जावे लागते. रुग्णाचे बरे होणे हेच माझे यश आहे. मी नेहमी तुमच्या सेवेसाठी तयार आहे. तात्काळ सेवा देणे हे माझे ब्रीद आहे.
तू कुठून आलीस?
मी लोकनिधीतून, लोकवर्गणीतून आली आहे. याचा मला फार अभिमान आणि आनंद आहे. कधी मी सरकारी मालकीची तर कधी वैयक्तिक मालकीची असते, कधीतरी संस्थेच्या, परंतु सेवा हाच माझा धर्म आहे. चालकांचे पगार न वाढणे, पगार थकणे किंवा एखाद्या संस्थेच्या निष्क्रिय परिस्थितीचे गांभीर्य न समजणाऱ्या सदस्यांमुळे मी बऱ्याचदा धुळखात पडलेली असते, तेव्हा खूप वाईट वाटते. नवीन असेपर्यंत लोक श्रेय घेतात, परंतु या गावातील ग्रामस्थांनी, युवकांनी माडखोल सेवा संघाची स्थापना करून निरंतर रुग्णवाहिका सेवा संकल्प करून लोकहितासाठी लोकवर्गणीतून योग्य नियोजन आणि पारदर्शक व्यवहार पद्धती तसेच स्वयंस्फूर्तीने संकल्पपूर्तीचे ध्येय असणारी तरुणाई यामुळे मी माझी सेवा योग्य रीतीने पार पाडीन यात तीळ मात्र शंका नाही. आरोग्य चांगले असेल तर संपूर्ण कुटुंब आनंदी असते. जीवन अमूल्य आहे, तेव्हा आपल्या आरोग्याची काळजी घ्या. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा आहे.